एक महिन्यापेक्षा जास्त काळ मी कैदखान्यात आहे, घरच्या आणि इस्पितळाच्या. माननीय उद्धव ठाकरे यांचं माझ्यावर बारीक लक्ष आहे की कुठे बाहेर पडतोय का काय. आताही त्यांची परवानगी नाही, पण तरी आपण सगळे आलात. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत. थोडं तब्येतीमध्ये सुधारणा होते आहे, यापुढे ते अजून होईल. उपचार फार कठोर असतात, आजारापेक्षा उपचार भयंकर असतात, पण ते चालू आहे आणि मला पूर्ण खात्री आहे. मी जे म्हणालोय की डिसेंबर नंतर मी पूर्ण बरा होऊन येईल. बोला, आपल्याला काय?
डॉक्टर काय म्हणाले? डॉक्टर
डॉक्टरांना पूर्ण विश्वास आहे. डॉक्टरांची जी टीम आहे आमची, प्रमुख डॉक्टर आहेत मुंबईतले, तर ते उपचार करतायत आणि रेडिएशनचा जो एक मुख्य भाग आहे तो संपलेला आहे. इतर काही उपचार सुरू आहे, रिकव्हरी सुरू आहे चांगल्या प्रकारे. पण माझ्यासारखा माणूस स्वस्थ बसू शकत नाही. जर बरा असतो तर नगरपालिका निवडणुकांच्या प्रचारामध्ये मी शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो असतो. नगरपालिका निवडणुका उद्या आहेत आणि शिंदे गटाच्या गुलाबो गँगने सांगितलेलं आहे की आज एक तारखेला लक्ष्मी दर्शन होणार आहे. ते आता कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालेलं आहे याची माहिती निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. राज्याचा निवडणूक आयोग आहे, त्यांनी कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालं आहे, कारण राज्याच्या मंत्र्याने जाहीर केलं होतं की लक्ष्मी दर्शन एक तारखेला सकाळी होणार. त्याच्यामुळे लोक सकाळपासून जागेच आहे. मला जी माहिती मिळाली सकाळपासून जागे आहेत आणि काही ठिकाणी दहा हजार पंधरा हजार मतामागे असं लक्ष्मी दर्शन सुरू आहे.
सांगोल्यात सुद्धा धाडी टाकल्या जात आहेत शहाजी बापू यांच्या कार्यालयावर.
ही नगरपालिका निवडणूक आणि नगरपंचायत निवडणूक ज्या पद्धतीनं सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, आतापर्यंत नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये पैशाचा इतका प्रचंड खेळ कधी झाला नव्हता. मुळात नगरपालिका नगरपंचायत निवडणुका या राज्याचे मुख्यमंत्री किंवा सरकार कधी लढवतच नव्हते, ते स्थानिक पातळीवरच लोक लढत राहिले. आता मी पाहिलं की पाच पाच सहा सहा हेलिकॉप्टर्स नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी सत्तेतले तीन पक्ष आहेत, त्यांनी पाच पाच सहा सहा हेलिकॉप्टर्स, खाजगी विमानं, हे कधी नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत झालं नव्हतं. अशा पद्धतीनं एका एका नगरपालिकेसाठी पंधरा पंधरा वीस वीस कोटी रुपयाचं बजेट आहे. ही तीन पक्षातली स्पर्धा आहे सत्तेतल्या.
आतापर्यंत आम्ही निवडणुका लढलो, पण आम्ही ह्या निवडणुका आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर सोडल्या, आताही तशाच सोडलेल्या. तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेकडून लोक म्हणतात विरोधक निस्तेज आहेत या निवडणुकीत. नाही, विरोधक निवडणुकीमध्ये आहेत, पण अशा पद्धतीने निवडणुका आम्ही कधी लढल्या नाही. नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायतीला इतके कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही कोणाशी स्पर्धा करताय? या राज्याची निवडणूक संस्कृती जी होती ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. या राज्याला एक संस्कृती होती, संस्कार होता, तो गेल्या चार ते पाच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आपापसात त्यांच्या मारामाऱ्या सोडून द्या, पण नगरपालिका निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च करावे त्याला काही मर्यादाच राहिलेल्या नाही. याचं कारण तीन पक्षातली स्पर्धा, तू मोठा की मी मोठा.
पण थेट थेट स्पर्धा ही शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप अशी दिसते, कारण एक नंबर
बघा, शिंदेची शिवसेना जी आहे ते म्हणतात, मुळात शिंदेची शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा.
कधी?
सर, दोन तारखेचा
शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
साहेब, रवींद्र चव्हाण चव्हाण देखील बोलले दोन
त्यामुळे रवींद्र चव्हाण म्हणाले की दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे.
आणि मी हे तुम्हाला आता सांगत नाही, गेले वर्षभर सांगतो, यांचे पस्तीस आमदार फुटणार आहेत.
टिकवायची असं
ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये गुप्त ऑपरेशन तेव्हा केलं आणि आमचे आमदार, तीच पद्धत, त्याच पद्धतीनं आता शिंद्यांचे आमदार फोडण्याचं काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, करेक्ट, कोकणातलेच आहेत आणि डोंबिवलीचेच आहेत. त्यांची नेमणूक खास त्यासाठीच केलेली आहे डोंबिवलीतून. त्याला राजकारण कळत आहे, त्यांनी ते राजकारण समजून घेतलं पाहिजे. आणि जे आजच सामनाचा अग्रलेख आहे, जे रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य आहे दोन तारखेनंतर, आणि तुम्हाला आठवत असेल मीही वारंवार तेच सांगत होतो, डिसेंबर नंतर बघा काय यांचा कोथळा. यांना वाटत असेल की दिल्लीचे दोन महान नेते आमच्या पाठीशी आहेत, ते कोणाच्याही पाठीशी नसतात. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना बरं का नियमबाह्य मदत केली कायद्याच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये, तरी त्यांनी माननीय हिंदुहृदय सम्राटांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसायला मागे पाहिले नाही की ते शिंदे कोण? शिंदे तर त्यांनीच पाळलेलं.
मग तुमचं म्हणणं आहे की महापालिका निवडणुकीआधी हा पक्ष कुठे?
बघ, हा पक्ष त्यांचा फुटलेलाच आहे.
पक्ष फुटलेलाच आहे, हा त्यांचा पक्ष नाहीच आहे, तो अमित शहाने निर्माण केलेला एक गट आहे. हा अमित शहाचा पक्ष, हा शिंदेचा पक्ष नाही. माझी शिवसेना खरी आहे का हास्यास्पद नाही का हो? कसली यांची शिवसेना? यांनी कधी शिवसेनेला जन्म दिला? यांनी काय शिवसेनेसाठी खस्ता खाल्ल्यात? हे कधी तुरुंगात गेले शिवसेना सेनेसाठी? बाळासाहेब याने कोणती आंदोलनं केली? माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना महाराष्ट्रामध्ये आज मजबूतीने उभी.
उदय सामंत यांच्या
एकमेकांचे
पैशाच्या ताकदीवर निवडणुका जिंकणं म्हणजे लोकशाही नाही. त्याला आम्ही लोकशाही किंवा राज्य करण्याची पद्धत मानत नाही. एक मंत्री म्हणतो आमच्याकडे नगरविकास खातं आहे आणि भरपूर पैसा, याचा अर्थ निवडणूक आयोगाला कळत नाही, फडणवीसांना कळत नाही. आपण भ्रष्टाचाराचा झिरो टॉलरन्सचा जेव्हा भूमिका घेता तेव्हा तुमच्या खात्यातला एक मंत्री नगरविकास खाता आमच्याकडे आहे त्यावेळी आमच्याकडे आम्हाला पैशाची चिंता नाही असं जेव्हा सांगतो तेव्हा ताबडतोब त्या मंत्र्याला बरखास्त केलं पाहिजे आणि नगरविकास खातं ज्याच्याकडे आहे त्याच्याकडून ते काढून घेतलं पाहिजे. तर तुम्ही राज्याचं नेतृत्व करता असं आम्ही मानतो. आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून नेतृत्व पाहिलेले आहे त्या राज्यामध्ये. संस्कारी, संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व काय असतं माननीय शरद पवार साहेबांपर्यंत, मनोहर जोशींपर्यंत, देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं अपेक्षा होती, पण ते त्याला अपयश त्यांचं आलेलं आहे.
फडणवीसांनी
निलेश राणेंना म्हणाले की मी पूर्ण तुझ्या पाठीशी उभा आहे.
मग एक नारायण राणे भाजपचे खासदार आहेत.
निलेश राणे तुझे तयार आहे.
एकनाथ शिंदे राण्यांच्या घरी गेले, नारायण राणे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत आणि भारतीय जनता पक्षानं आमदार निलेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल केला. मी निलेश राणे यांचं अभिनंदन करीन की त्यांनी कशा प्रकारे पैशाचं वाटप होत आहे कोकणात हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांचे आमचे मतभेद असतील, पण शेवटी निवडणुकीमध्ये पैशाचं वाटप कशा प्रकारे होत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ शिंदे गटाचे लोक पैसे खर्च वाटत नाहीत का? जास्त वाटत. पण कोकणामधल्या एका भागामध्ये आमदार राणे, निलेश राणे यांनी कसे पैसे येतात, कसं पैशाचं वाटप होतं यावरती प्रकाश पाडला असेल तर निवडणूक आयोगानं त्यांची दखल घेण्याऐवजी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हे काय मला योग्य वाटत नाही.
ज्या प्रकारे ज्या प्रकारे निवडणुका काही नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका या पुढे ढकलल्या आहेत, ऐनवेळी या पुढे ढकलल्या आहेत. देवेंद्र फडणवीस आता असं म्हणाले देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की कायदेशीररित्या असं पुढे जाणं हे चुकीचं आहे.
व्यवस्था ही नाही, ही तसं जरी असलं तरी पुढल्या निवडणुकांमध्ये भरपूर वेळ मिळावा त्यासाठी ही निवडणूक आयोगाशी संगनमत करून केलेली राजकीय व्यवस्था आहे.
एकनाथ शिंदे म्हणतात की मुंबई आणि ठाण्यामध्ये आमचाच पक्ष मोठा भाऊ ठरणार, असं त्यांनी आत्मविश्वास व्यक्त.
बघा, असं आहे की ते न्यूयॉर्कला सुद्धा जिंकू शकतात.
ते त्यांच्याकडे जे कोट्यवधी रुपये आहेत ते डॉलरमध्ये कन्व्हर्ट करतील आणि तिथे वाटायला जातील, चार लोक पाठवतील. ते जर्मनीमध्ये जिंकू शकतात, ते कुठे जिंकू शकतात. त्यांना असं वाटतं मी माझ्या हातामध्ये प्रचंड पैसा असल्यामुळे लुटीचा मी जग माझ्या मुठीत आहे, तसं नाहीये. तसं ना, राजकारण हे वाळूसारखं असतं मुठीतल्या, ते कधी सटकू शकतं.
जेव्हा कोण बोलत नव्हतं तेव्हा तुम्ही बोलत होता, जेव्हा कोण बोलत नव्हतं तेव्हा तुम्ही बोलत होता की मनसे आणि शिवसेना एकत्र येतील.
हा
जवळपास अनेक बैठका देखील झाल्या आहेत, युती देखील आता काही दिवसांनी जाहीर.
एक महिना तुम्ही विश्रांती घेतली.
हा.
आठ बैठकामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या झाल्या.
हो, झाली ना बैठक.
युती कुठपर्यंत युती चर्चा?
बघा, मी तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासून सांगतो, शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची खरी शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, या दोघांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे, बैठका सुरू आहे जागा वाटपावर आणि योग्य दिशेनं ही चर्चा सुरू आहे. माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम संवाद सुरू आहे. एकमेकांना भेटतात. आताही चार दिवसापूर्वी त्यांची दोघांची भेट झाली, मला त्याच्याविषयी माझी चर्चाही झाली. त्यामध्ये राज ठाकरे यांनी महानगरपालिकेसंदर्भात एक प्रेझेंटेशन जे तयार केलं होतं ते त्यांना दाखवलं आणि ते उत्तम प्रेझेंटेशन आहे असं उद्धव ठाकरे यांनी मला सांगितलं की राज यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन आम्हाला मला दाखवलं निवडणुकांसंदर्भात किंवा इतर काही. त्याच्यामुळे कोणाला चिंता करण्याचं कारण नाहीये. हे जे काय म्हणतात तुमचे शिंदे मिंदे वगैरे, बरं का, त्यांना सांगा की संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला मुंबईसाठी, तेव्हाही काँग्रेसवाले तेव्हाचे सत्ताधाऱ्यांनी प्रचंड पैसा टाकला, पण मराठी माणूस एकजुटीनं उभा राहिला आणि मुंबई महाराष्ट्रात राहिली. ही मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं कारस्थान तुमचे दिल्लीचे बापजादे करतायत. मिस्टर शिंदे, अमित शाह, नरेंद्र मोदी, गौतम अडाणी हे त्रिकूट महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा जो प्रयत्न करतोय तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची एकजूट हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
निवडणुकीमध्ये प्रत्येकाचा प्रयत्न असतो जास्तीत जास्त ठिकाणी पोचलं पाहिजे, तसा आमचा देखील तो प्रयत्न आहे. आणि शेवटी निवडणूक जी असते आणि ही विशेषतः निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आपल्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते इतका श्रम करतात, इतकी धावपळ करतात, त्यामुळे त्यांची अपेक्षा असते की त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. त्यामुळे तो आमचा प्रयत्न आहे, आम्ही तो प्रयत्न करतो.
या निवडणुकीमध्ये विरोधक कुठे दिसले नाही. तुम्ही म्हणजे सत्ताधारीच प्रचार करतात, सत्ताधाऱ्याच्याही भूमिकेत तुम्ही आणि विरोधकांच्याही भूमिकेत तुम्हीच एकमेकांवर टीका करताना.
नाही नाही, आम्ही एकमेकावर, मी तरी पूर्ण निवडणूक झाली, मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवर टीका केलेली नाही. मला एकही स्टेटमेंट, आता आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, एका नेत्याच्या विरोधात बोललो, एका पक्षाच्या विरोधात बोललो, मी कोणाच्याच विरोधात बोललो नाही. शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो आहोत, त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, बोलण्याचं कारणही नाही.
शहाजी बापूंच्या तिथे अ, काल रेड पडली त्यांच्या कार्यालयात. आपल्यासोबत सत्तेत आहे शिवसेना, त्यांच्याकडे रात्री अ, कार्यालयात रेड झाली.
निवडणूक आहे.
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरून रेट ठरत नसते.
हं.
समजा एखादी तक्रार आली, आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेली. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात.
सर, महायुतीत धुसफूस नाही असं सातत्याने तुम्ही सांगता,
सर, एक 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 मिनिट.
हा,
मात्र एक गोष्ट असं की दोघेही एकाच ठिकाणी आहात, भेट झाली नाही झाली, काय झालंय आम्हाला उत्सुकता आहे.
तुमची भेट झाली नाही आता नाही झाली आहे.
मला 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 वाटलंच की आता दिवसभराकरता तुम्हाला एक खाद्य मिळालेलं आहे. असं आहे, मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे, कारण मी माहिती घेतली त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे, त्यामुळे भेट झाली नाही, उद्या होईल, त्याला काय. म्हणजे शेवटी आम्ही दोघेही आता प्रचारात पूर्णपणे मग्न आहोत. फोनवर तर आमचं बोलणं रोजच होतं, त्याच्यामुळे आता भेट झाली नाही झाली तर ते तयार व्हायचे आहेत, मला लवकर निघायचं आहे कारण माझ्या सभा लवकर ठेवल्या आहेत. यात कोणची मोठी गोष्ट आहे, तुम्ही चालवा दिवसभर, झाली नाही भेट, झाली नाही भेट.
नाही, असं आहे की आचारसंहिता काही निवडणुका ज्या आहेत त्या अचानक रद्द झाल्या, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, कारण की उद्या मतदान होतं आणि आ- काल त्या निवडणुका रद्द झाल्या.
मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणूक पोस्टपोन होईल असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही. कुठला कायदा निवडणूक आयोग काढताय, कुठला कोणाचा सल्ला निवडणूक आयोग घेताय याची मला कल्पना नाही. पण मी जो कायदा मी बघितलेला आहे, जेवढा माझा कायद्याचा अभ्यास आहे, मी अनेक वकिलांशी देखील बोललो, त्या सगळ्यांचं मत आहे की अशा पद्धतीनं या निवडणुका एखादा व्यक्ती कोर्टात गेलाय म्हणून पुढे ढकलता येत नाही. काही तर अशा प्रकारचे देखील आहेत त्या ठिकाणी. आता निलंग्याचं आपण उदाहरण घेतलं, काल संभाजी पाटील निलंगेकर माझ्याशी बोलले. निलंग्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. एक कोणीतरी ज्याचा फॉर्म रद्द झाला होता तो कोर्टात गेला, कोर्टाने त्याचा फॉर्म रिजेक्ट केला, तो काही ऍक्सेप्ट केला नाही. त्यामुळे मग ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पूर्ण वेळ मिळाला, परत घेण्याचा पूर्ण वेळ मिळाला, प्रचाराचा पूर्ण वेळ मिळाला आणि कोणीतरी पार्टी केलं होतं म्हणून या ठिकाणी निवडणूक पोस्टपोन करणं हे अतिशय चुकीचं आहे.
अर्थात निवडणूक आयोग स्वायत्त आहे, त्यामुळे त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. पण माझं मत आहे की कायदेशीररित्या या ज्या निवडणुका निवडणूक आयोगाने पोस्टपोन केलेल्या आहेत त्या पूर्णपणे चूक आहेत. आणि त्यानंतर आता पुन्हा म्हणजे हा त्या कॅन्डिडेट्सवर किती अन्याय ज्यांनी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी केल्या आणि आता उद्या निवडणूक आहे आणि आज तुम्ही पोस्टपोन करून टाकता, त्यांचे श्रम, त्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी गेल्या वाया. आता पंधरा पंधरा वीस वीस दिवस पुन्हा त्यांनी प्रचार करायचा, हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे. आणि या संदर्भात निश्चितपणे आता तर निवडणूक होऊन जाईल, पण आम्ही या संदर्भातलं एक रिप्रेझेंटेशन निवडणूक आयोगाला निश्चितपणे देऊ की अशा पद्धतीने या निवडणुका पोस्टपोन करणं चुकीचं होतं.
पण नगर विकास विभागानं पण याचा चुकीचा अर्थ लावला नाही का मग?
आता नगर विकास विभागाचा याच्यात संबंधच नाही. याच्यामध्ये संबंध हा फक्त या ठिकाणी इलेक्शन कमिशनचा आहे. इलेक्शन कमिशन पूर्णपणे स्वायत्त आहे. इलेक्शन कमिशनला काल अनेक रिप्रेझेंटेशन गेले, कलेक्टर्सची व्हीसी देखील झाली, अनेक कलेक्टर्सनी देखील आपलं मत मांडलं, पण आता जो काही निर्णय त्यांनी घेतलाय, शेवटी मी एकदा सांगितलं त्यांनी घेतला निर्णय आहे, त्यामुळे आता तो निर्णय तर मान्य करावा लागेल, पण माझं मत आहे की हा निर्णय चूक आहे.
सर, भाजपचा एक सर्वे, इंटरनल सर्वे केला, ज्यामध्ये एकशे पंच्याहत्तर नगराध्यक्ष निवडून येण्याचा दावा केला.
असा कुठला सर्वे मला माहिती नाही, पण एवढंच मी सांगतो की या निवडणुकीमध्ये नंबर एकचा पक्ष भाजप राहील. आमचे दोन्ही मित्र पक्ष जे आहेत ते त्याच्या खालोखाल राहतील आणि एकूणच या निवडणुकीमध्ये महायुतीतले जे तिन्ही पक्ष आहेत हे तिन्ही पक्ष या ठिकाणी एकूण ज्या काही निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांपैकी सत्तर पंच्याहत्तर टक्के जागांवर आमचेच पक्ष निवडून येतील, हे तिन्ही पक्ष निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
राऊतांना तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या बरा व्हावं म्हणून, बरे झालेत, परत आलेत.
संजय राऊतांची आज पत्रकार परिषद आहे. आज पहिली.
काय आनंदाची गोष्ट आहे. बघा, असं आहे की ते बरे झाले याबद्दल मला अतिशय आनंद आहे. ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो, पण कोणीही आमचा शत्रू नाहीये, आमचे राजकीय विरोधक आहेत. त्यामुळे कुठलाही विरोधक हा आजारी पडला तर तो चांगला झाला पाहिजे, त्याची तब्येत ठीक झाली पाहिजे, ही आपली अपेक्षा असते की झाली चांगलं आहे.
या निवडणुकीमध्ये
ते असं म्हणतात की या राज्याची निवडणूक संस्कृती उद्ध्वस्त केलेली आहे.
निवडणुकीमध्ये.
ते ते रोज काय काय बोलतात त्याला कालही मी उत्तर दिलं नाही, आजही दिलं नाही, कारण मी त्यांचे स्टेटमेंट उत्तर देण्याच्या लायकीचे समजत नाही.